नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन, सीता वाढन ग धर्म रेषे बाहेर येऊन, सीता वाढन ग धर्म रेष बाहेर येऊन. सीताबाई भोळी गेली धर्म घेऊनी, सीताबाई भोळी गेली धर्म घेऊनी, कपटी रावणानं नेली खांद्यावर टाकूनी, कपटी रावणानं नेली खांद्यावर टाकूनी. राम लक्ष्मण दोघ धुंडताती वन, राम लक्ष्मण दोघ धुंडताती वन, जटायू सांगे खून सीता नेली रावणान, जटायू सांगे खून सीता नेली रावणान. जटायू पाखरू खरे बोलूनी फसला, जटायू पाखरू खरे बोलूनी फसला, या कपटी रावणाने त्याचा पंख उपटिला, या कपटी रावणाने त्याचा पंख उपटिला. राम लक्ष्मण दोघे डोंगराच्या आडा, राम लक्ष्मण दोघे डोंगराच्या आडा, सीता सीता म्हणून राम कवटाळीतो झाडा, सीता सीता म्हणून राम कवटाळीतो झाडा. अशा अरण्यवनात कोण रडते ऐका. अशा अरण्यवनात कोण रडते ऐका. सीताबाईला समजावया बोरी भाबडी बायका. सीताबाईला समजावया बोरी बाभडी बायका. अशोकवनामध्ये कोण करे राम राम. अशोकवनामध्ये कोण करे राम राम. अशा दाट झाडीतून बोले अंजनीचा हनुमान. अशा दाट झाडीतून बोले अंजनीचा हनुमान. सीताला शोधायला गेला मारुती एकला. सीताला शोधायला गेला मारुती एकला. गेला मारुती एकला, लंका जाळून टाकला. गेला मारुती एकला, लंका जाळून टाकला.